बैठक होती नेमकं काय बैठकीत तुम्ही फायदा घेतल्या पालिका अधिकाऱ्यांना कळलं काय नेमकं ज्या पद्धतीनं मिठी नदी हा अत्यंत मुंबईमध्ये वारंवार मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून जो घोटाळ्याचा आकडा समोर येतो हे घोटाळ्याचा आकडा पुन्हा समोर आलेला आहे जे पाच कॉन्ट्रॅक्टर उद्धव ठाकरेजी जेव्हा मुख्यमंत्री असताना पाच कॉन्ट्रॅक्टरला एकशे पंच्याऐंशी कोटी रुपयाचं मिठी दादीचं काढणे त्याच खोलीकरण करणे रुंदीकरण करणे आणि दोन्ही साइडला सिमेंट कॉन्क्रीटच्या वॉल उभ्या करणे या संदर्भात पाच कॉन्ट्रॅक्टरला एकशे पंच्याऐंशी कोटीचा कॉन्ट्रॅक्ट दिला आणि पुन्हा चारशे पंचवीस कोटी रुपये त्याच कॉन्ट्रॅक्टरला वाढू कॉन्ट्रॅक्ट दिला आणि त्याच्यामध्ये झालेला घोटाळा हा खऱ्या अर्थानं आज उघडी झालेला आहे मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून जेव्हा माहिती घेतली जाग्यावर खोलीकरण दिसत नाहीये गाळ काढलेला तो गाळ पुन्हा लावून पुन्हा त्या मिठी नदीमध्ये आलेला आहे आणि आज आठ दिवसाच्या आतमध्ये मिठी नदीच्या पूर्ण या पाचशे पंच्याऐंशी कोटीच्या जो कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे याच्या संदर्भात अपर आयुक्त जे आहे बांगर साहेब यांना सांगितलेलं आहे आणि विपिन शर्मा की आठ दिवसात त्या पूर्ण याचा अहवाल समितीसमोर सादर करा आणि स्वतः समिती त्या ठिकाणी मिठी जनिलला पाहणी दौरा करणार आहे त्या ठिकाणी आम्ही आमच्या डोळ्यासमोर किती रुंदी त्याची वाळू करून घेतली किती खोलीकरण करून घेतलं आणि दोन्ही साईडच्या वॉल कॉन्क्रीटच्या किती बाय कितीच्या त्यांनी बांधल्या या संदर्भात पूर्ण ऑडिट करून या घोटाळ्यासंदर्भात पूर्ण कारवाई कॉन्ट्रॅक्टरच्या विरोधात त्यांना ब्लॅकलिस्ट करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून हे खऱ्या अर्थानं जे झालेलं आहे हा घोटाळा थोड्या दिवसामध्ये बाहेर काढला संदर्भात राजकीय आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळतात आदित्य ठाकरे सातत्यानं मुंबई पोलिसांकडनं तीन दिवस चौकशी केली जाते सगळ्या असं आहे प्रत्येक वर्षापासून उद्धव ठाकरेजी असू द्या कि आदित्य ठाकरेजी असू द्या यांची स्वतःची मालमत्ता समजून हे महानगरपालिका चालवत आलेली मुंबई महानगरपालिका एक स्वतंत्र यंत्रणा आहे आणि स्वतंत्र यंत्रणा ही जनते मुंबईच्या नागरिकांच्या पैशावर जर कॉन्ट्रॅक्टरचे खिशे भरत असतात आणि कॉन्ट्रॅक्टरच्या टक्केवारीवर जर मातोशी चालत असाल तर मला असं वाटतं त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे आज आश्वासन समितीच्या माध्यमातून अध्यक्ष म्हणून ज्या पद्धतीनं पाचशे पंच्याऐंशी कोटी रुपयाचा घोटाळा उड्यासमोर आला त्या घोटाळ्याची पूर्ण चौकशी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून होईलच स्वतः समितीशी पाहणी दौरा करून या ठिकाणी दूधचं दूध पाण्याचं पाणी करेल आणि कॉन्ट्रॅक्टर हा फक्त फिरून फारून त्याच कॉन्ट्रॅक्टरला काम का मिळते त्याच कॉन्ट्रॅक्टरच्या घशामध्ये हा घोटाळा का जाते त्या घोटाळ्या मागे कोण कोण आहे याचा पूर्ण पर्दाफाश आम्ही करू आणि त्या संदर्भात गुन्हे दाखल करू आणि मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा याची तक्रार सविस्तर करू आता ज्या पद्धतीने आदित्य ठाकरे आरोप करत आहे माझं आदित्य ठाकरेंना हेच म्हणणं आहे की मिठी बार मदे, करना मदे, चा, चा, नदीच्या डाळमध्ये रुंदीकरणामध्ये नाल्याच्या कॉन्क्रीटच्या नदीच्या काँक्रीटच्या भिंतीमध्ये जो घोटाळा झाला त्याचं उत्तर अजून ठाकिन दिलं पाहिजे आपला घोटाळा लपवायसाठी कुठला दुसरा विषय बाहेर काढून जर घोटाळ्याचं या ठिकाणी कुठं दिशाभूल करत असेल तर मला असं वाटतं याची कारवाई येणाऱ्या भविष्यामध्ये कमिटीच्या माध्यमातून करणार दौरा आठ दिवसामध्ये महानगरपालिका आयुक्ताच्या माध्यमातून याचा सविस्तर अहवाल आमच्या कमिटी समोर येईल त्यानंतर कमिटीचे एकोणीस आमदार हे सगळे आम्ही त्या ठिकाणी पाहणी दौरा करू आणि पाहणी संदर्भात त्यावर जे कॉन्ट्रॅक्टर जे अधिकारी संबंधित त्याच्यावर दोषी तिथं कारवाई करू दुसरा विषय आमचा महत्वाचा होता की मुंबईमध्ये ज्या मिल आहे मुफतलाल मिल आहे हिरामल मिल आहे गीता टॉकीज आहे स्त्री मिल आहे कमला मिल आहे या स्वचरी मिल आहे मोतीलाल मिल आहे डॉन मिल आहे या बारा मिल जे आहे या बारा मिलमध्ये जे डेव्हलपमेंट झालेलं आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आता या ठिकाणी कमला मिल जे आहे कमला मिलसारखं या बारा मिलमध्ये सुद्धा प्रकरण आहे आय टीसाठी ऐंशी टक्के चटई क्षेत्र हे खऱ्या अर्थानं डेव्हलपमेंट झालं पाहिजे तर त्या ठिकाणी आय टीच्या प्रयोजनासाठी ऐंशी टक्के क्षेत्र सोडतो म्हणून त्या ठिकाणी प बार अवैध बांधकाम अवैध शोरूम अशा प्रकारचा खऱ्या अर्थानं बिल्डरांनी जो वापर करून घेतला त्याच्यावर सुद्धा आम्ही कमिटी आज स्थापन केलेली आहे संदर्भात आय टीचे चांगले पाच स्टुडंट आय टीचे प्रायव्हेट जे जे आय टीचे अभ्यासक आहेत त्यांना घेणार आहे आपण त्यानंतर डी सीचे अधिकारी टाउन प्लॅनिंगचे अधिकारी महानगरपालिकेचे अधिकाऱ्यांची कमिटी संयुक्त करेल आणि आय टीच्या नावावर बिल्डरांनी घशात टाकला त्याच्यावर आम्ही कारवाई करणार आहे अशा संबंधात सुद्धा कमिटीच्या माध्यमातून निर्णय झालेला आहे लवकर त्याचा पर्दाफाश आम्ही करणार याच पद्धतीनं मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत ऐंशी नव्वद पेक्षा जास्त अशा लीज प्रॉपर्टी आहे की त्याची लीज रिन्यू करायची त्या लीज रिन्यू मध्ये जुन्या लीजच्या ज्या कंडिशन आहे त्या बदलून गव्हर्नमेंटला त्याचा फायदा कसा होईल गवर्नमेंटच्या तिजूरमध्ये पैसा कसा येईल या संदर्भात नवीन लीजचं प्राप्त तयार करायला सांगितलेलं आहे आणि ते लीज जर रिन्यू झाली जवळ पाचशे सहाशे कोटी रुपये गवर्नमेंटच्या खात्यातील आणि ते विकासाच्या कामातील पण ज्या लीज संपलेलं आहे त्या लीजचं रिन्युएशन करायच्या आधी त्यांनी नवीन अग्रीमेंट नवीन कंडिशन टाकल्या पाहिजे